श्री दीपक अशोक पाटील यांचे चिरंजीव तन्मय दीपक पाटील यांचा वाढदिवस व प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता धुळे शहरातील पोद्दार शाळेजवळ नगावबारी प्लॉट नंबर 111 या ठिकाणी आज श्री दीपक अशोक पाटील यांचे चिरंजीव चिरंजीव तन्मय दीपक पाटील यांच्या वाढदिवस व प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून या ठिकाणी समाजाचे आपण काय देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत देशसेवेची भावना जागृत करत या ठिकाणी या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून चिरंजीव तन्मय दीपक पाटील यांचा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी इतरत्र पैसा खर्च न करता देशसेवेसाठी जसे या ठिकाणी आपले बलिदान कार्य करीत असतात, त्याप्रमाणेच या ठिकाणी आपला देखील एक मोठा सहभाग असावा या उदात्त हेतूने या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन समाधान रोहिदास पाटील, विजय रोहिदास पाटील, संपूर्ण बनशी पैलवान ग्रुप नगाव मित्र परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर या ठिकाणी या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदविला.
आज 26 जानेवारी 2025 रोजी भाच्याच्या वाढदिवसानिमित्त पोद्दार हायस्कूल याच्या पाठीमागं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी माझी सर्वांना आवर्जून विनंती आहे की आतापर्यंत 50 ते 70 बाटल्यांचं आयोजन पूर्ण झालेलं आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने सर्व धुळे शहरातील जवानांनी व जे कोणी देश संरक्षणासाठी नाही जाऊ शकत, तर त्यांनी या पद्धतीने सुद्धा संरक्षण किंवा सेवा करू शकतात. तरी आपणा सर्वांस कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी येऊन रक्तदान शिबिरामध्ये सहभाग होऊन रक्तदान करून आपण एक सहकार्य करावं आहे. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
दीपक पाटील यांचे चिरंजीव तन्मय पाटील यांचा 26 जानेवारी हा वाढदिवस दिवस असून आणि 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
तरीही देखील या ठिकाणी आतापर्यंत 50 ते 60 बॅगांचं रक्तदान आणि रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे. तरी सर्वांना आवर्जून विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी रक्तदान करावे. धुळे शहरातील तरुण बांधवांनी देखील आग्रहाने या ठिकाणी उपस्थित राहावे, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.